तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आमची आई बघा सांडगे करायला लागली आणि आवाज का घालवलाय माहिती का, तर आमच्या शेजारी इथं लग्न होतं, त्याच्यामुळं आवाज भरपूर असा गाण्याचा डीजेचा वगैरे चालत आहे.
जेवायला यायचं आहे म्हणून.
तर आई घेते आता पीठ मळून, त्यात टाकले हळद, तिखट, मीठ सगळं आणि डाळी तर सगळे मिक्स केलेलेच आहे ते, एक एक अर्धा अर्धा किलोच्या मटकीची, मुगाची आणि हरभऱ्याची असं मिळून सगळं मिक्स करून घेतले. आणि मिक्सरमध्ये बघा बारीक केलं आहे मस्त हिरवी आपलं कोथिंबीर आणि लसूण कुटून घेतलेलं आहे मस्त. आता ते ओतलं पाणी आणि आता आई बघा सांडग्याचं मळून कशी घेते बघा नुसतं. आता आई बोल ग, बोल की तू पण.
मी बोलू का?
हा बोल तू पण, तू सांडगं करायला लागले.
मी सांडगं करायला लागली का? हो का, तशी मळाली, सगळं मिक्स करून घेतलं या.
सगळं मिक्स केलंय.
तिखट, मीठ. परत आता सांडगं तळून खायचं राहिलं ते कसं झालेलं बघायला.
हम्म योगिता कशी मधनच हाय हाय करते बघा, हाय का.
हां.
तर चला आता पीठ मळून तर झालेलं आहे. आता एक दहा मिनटं आपण का नाही त्याला भिजत ठेवूया. आणि डाळी मी सगळ्या दळून घेतलेल्या आहेत, भाजून मस्त त्याच्यामध्ये ओवा जिरं टाकलेलं आहे आणि दळून घेतलेलं आहे आणि त्यामुळे पीठ मळलेलं आहे आणि छान होतात. तर चला आता घ्या सांडगे करून पटापटा पटापटा. कसे आहेत कसे आहेत?
मी पण करायला लागली होती बरं का त्याच्यात.
हां तो पण आहे.
मी पण मी पण हाय.
हां आमची शिवानी पण आहे. सगळे सांडगे बनवायला लागलेत बघा, छोटे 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 छोटे. है का है का है का,
ओके, कशी मम्मा दाखवते म्हणूनच.
मधनच दाखवते आहे का नाही का?
आणि आई बघा की कशी करायला लागले.
हां मला तर जमतच नाही ते.
<laughs>
मी तर पहिल्यांदाच बनवायला लागले होते सांडगे, त्यामुळे मला तर काही जास्त जमत नव्हते.
तुम्ही हळूहळू करत होता आणि आई
हाय का तर का सासू सुना कशा मला म्हणते ते येतच नाही तुला. आहे का नाही शिवानी?
आत्या आई कशी पटापट करते.
बघ की आता आईला पण जमायला लागले, परत परत जमले बरं का मला, पण थोडे थोडे म्हणजे प स्टार्टिंगला येत नव्हते. हे का हो का त्यांचे एवढे झाले आणि माझे आणखीन थोडेच आहेत. मला म्हणते खायचं कळतं आणि सांडगं करायचं कळत नाही, उंडगे.
<laughs> आई म्हणते
आहे का नाही बघा. हो लेकराला गरीबाला कशी पण काही पण बोलते ते बघा.
अय माझ्या आत्याला कोणी काय म्हणू नका.
लेकरू माझं लय हुशार आहे बघा हे. तर आता घेतो आम्ही सांडगे करून आणि झाल्यानंतर ना दाखवते तुम्हाला आता. तर बघा इकडं चालू झालंय, सगळे सांडगे लागलेत करायला, बारक्यापासून ते मोठ्यापर्यंत. इकडं
बघा शिवानीचं सांडगं बघा, बघा बघा बघा.
वा वा, अगं सांडगं करते काय उंडगे, हो का हो का, असं गोल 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 करते.
उंडगं दिसायला लागलं तर उंडगं. सांडगं करते. आणि आमच्या शिवानी कसलं घालते सांडगं आणि लव नाव ठेवते घ्या नाही किती भारी सांडगं घालते आमची शिवानी.
हाय का नाही?
मग
काय देवा मला.
मला नाव ठेवते.
बारकं लेकरू आहे बघ की.
हा नाव ठेवते ती.
बघ आमच्या शिवानीला सांडगं येत होते.
तोंड बघा आरशात, इकडं बघ.
शिवानी दाखव का बाय असं ताट सांडग्याचं.
हातानं तोडते ती.
हां हां दाखव बाय.
थांब
दोघा दोघा आधीच तोडून ठेवते दोघा.
बघा असं कोणी शिकवलंय का तुला?
हां तसं
कुठली बाई होती शाळेत तुला शिकवायला?
दाखव दाखव
ए बहीण शिकवत असते ती.
सांडगं शिकवते की बाई, आमच्यात शिकवलं होतं.
बघा बघा म्हणा बा. हा ए बघा शिवानीनं सांडगं घातले बघा आईला.
आ, छान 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 लेकरू करते बरं का, नाव ठेवत नाही आम्ही, पण आपलं चेष्टा मस्करी.
पण माझ्या मम्मा नाव ठेवते की.
काय का नाव ठेवते लेकराला उगाच?
मग मी नाव आता नाही ठेवलं आणि त्याने नीट नाही केलं तर उद्या सून करून घेतल्यावर तुम्हीच मला बोलचाल की.
तुझ्या आईनं काय शिकवलं?
काय शिकवलं तुझ्या आईनं?
नाही नाही तसं काही नाही. मगापासून का नाही तिकडं गाणी चालू होती, त्यामुळं आम्ही काय आवाज केला नाही. मी माझा नाहीचा परत योगिताचा आवाज टाकणार आहे थोड्या वेळानं. तर आम्ही चालू आहे तिकडे सांडगे करायला मस्त मस्त. आणि बघा ह्याच्यात मटकीची डाळ सेम सेम घेतले बघा, अर्धा किलो मटकी डाळ, मुगाची डाळ अर्धा, हरभरे डाळ अर्धा, चांगली अशी भाजून वगैरे घेतलेली आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये तिखट, मीठ, हळद प्रमाणानुसार टाकलंय सगळं. आणि नंतर ना हिरवी आपलं हिरवी मिरचीच म्हणते, कोथिंबीर आणि लसूण कुटून घेतले आमच्या योगितानं हे टाकायला.
लाल
छान छान आम्ही असं मस्त सांडगे तयार करणार आहे. आणि आता सगळे
असं एकत्र बसून करण्यात मजा वेगळी असते.
आहे का नाही, भारी वाटतंय.
कोणाला जाऊ वाटलं माहेरला तर असे जावं सांडगे करावे.
हा उगा आमच्यावर जळू नका, सारखं माहेरी जाते म्हणून पोरगी काय जळक्या नो.
हा
आमच्या माहेरच्यांना काय प्रॉब्लेम नाही, तुम्हाला काय आहे?
हा मग काय तर तुम्हाला त्या दिवशी
तुमचं नवरा जाऊ देत नाही, तुमची सासू जाऊ देत नाही, आणि तरी
हा
किती भारी सांडगे करायला लागली.
मूळ आई टिसपीस करत असत नाही तर बाप तर टिसपीस आपल्यासारखे, म्हणून ती तसं जात नाही त्या लिकी त्यांच्या.
हा
माझ्या माझ्या पद्धतीचं
त्यामुळे मला तसं करते ते, म्हणजे तू पण जाऊ
हा
सांडगे,
नका असं म्हणते ते.
हा
माझ्या माझ्या पद्धतीची सांडगे.
आताच तुम्हाला सांगते, ही माझी आई आहे, परत म्हणू नका सारखं माहेरला जाते मी, सारखं जाणार राहणार काय बी करीन, तुम्हाला काही घेणं ते नाही का. जी जळकं कमेंट करते त्याला सांगते, काय चांगलं कमेंट करते त्यांना अजिबात काय बोलणार नाही मी.
हा
आणि जर तुम्हाला वाटत असेल तर मी गेल्या व्हिडिओमध्ये पण सांगितलंय, आय त्यांना सांगितलंय तुमचा ॲड्रेस पाठवा, माझं सगळं अख्खं खानदान घेऊन येते तुमच्या इथं राहते.
हा काय सांगितलं? राहते
<laughs> चालतंय का कमेंट करून सांगा. <laughs> तर आम्ही घेतो.
सगळं घरबार जातो आम्ही.
हा मग काय तर उगाच सारखं माहेरला जाते माहेरला जाते.
हा
योगिता तुझं काय म्हणणं आहे का
हम्म. माझं म्हणणं आहे आपलं माझं ताट भरलंय, मला दुसरं ताट द्या.
माहेरला जाण्याविषयी? काय म्हणणं आहे का ग तुला, असं मला म्हणायचं आहे.
काय बघा माझी सासू मला जा.
सासूला तुझ्या करमत नाही ग, सासूला तुझ्या करमत नाही तू गेल्यावर, माहिती का? असंच आहे.
ए नाही तसं काय नाही बरं का. आपलं मी तर मजेत आहे, सगळं व्हिडिओ बिडिओ आपलं कळतंय, त्यामुळे काय टेन्शन नाही माझं.
हा टेन्शन नाही,
आणि माझं माहेर जरा लईच लांब आहे बा.
म्हणजे लईच म्हणजे लईच लांब आहे.
परवडत नाही.
आतीच आहे. हा.
हा परवडत नाही.
आता मी ताट भरलो.
तुमचं जवळ आहे म्हणून आपलं चालतंय.
माझं जवळ आहे. मग काय तर दोन तासाचा रोड.
तुमचं पण लांब असतं तर कशाला तुम्ही.
मी नसती बाई, जास्त आली नसती. किती दीड तासाचा तर रोड आहे अकलूज ते मोहोळ झालं विषय.
आणि त्यात घरची गाडी अजून.
घरची गाडी आहे त्यामुळे काही टेन्शन नाही. येते सोडून जाते मस्त. उन्हाळ्याचं सामान बिमान करायचं, दहा दिवस राहायचं, पोरीला महिनाभर ठेवायचं आपलं इथंच. उंडगेवणी तिकडे हिंडण्यापेक्षा अकलूजमध्ये बघते काय तशी आहे.
मार का पैसे.
तर चला मी बसले आपले व्हिडिओ काढत, मला पण करून घ्यायचंय, नाहीतर आई म्हणून बघा बसली दिसते, खाती पिती झोपती निवांत आहे का नाही.
मग काय तर.
चला मी पण घेते सांडगे करून आणि झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. झालं रे झालं सांडगं झालं आमचं, घे म्हणून सांडगं झालं.
झालं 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 सांगतो झालं. हो झालं.
एक दोन तीन चार पाच सहा सात आणि त्या पाटावर आठ. बघा दीड किलोचं सांडगं घातलेत आम्ही. दीड किलो झालं आहे का नाही?
हा
दीड किलोचं.
आई, हे वालं माझं ताट आहे.
तुझं वाला आहे काय?
मी ठेवलंय आता.
अरे वा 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 वा, छान छान छान.
आता मी ठेवलंय, मी केलेलं. हे वालं माझं आहे.
काय म्हणते का सारखं माझ्या भावाला?
बघा कसा राडा केलाय तुमच्या भावाने, इकडं सांडगं घालूस तर.
मग ती तू उचलायचं काम असते. सकाळपासून झाडं लावते त्याचं काय नाही. हा राडा दिसतो तेवढा.
हं म्हणजे म्हणजे राडा करायचा ना आम्ही उचलायचा आणि परत अजून म्हणायचं राडा करते राडा करते.
मग काय लय आगाव आहे का तू? हा जरा बघावं लागतंय तुला खोलीत घालून जरा.
आत्या, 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 हे माझं ताट आहे.
औ हा मला पाय पळते. हा हा तर छान असे मस्त आमचे सांडगे तयार झालेले आहेत.
हे वालं.
आता उद्या उद्या चांगलं वाळतेत, आज पण थोडंसं वाळतील कारण आता वाजले ते तीन वाजले ते, त्यामुळे ऊन जरा कमी झाले. आता उद्या दिवसभर पण असंच उन्हात ठेवायचं.
आणि मस्तपैकी भाजी करून खायला
हा आणि मस्तपैकी भाजी करून खायची. हो का, घी म्हणून चिखल बकेटीमध्ये माती आहे का. इकडं झाडं दिवसभर आमचा भेड्या झाडं लावत होता, झाला आता त्याचं पण लावून आमचं पण सांडगं तयार झालं. आता आता का नाही आई काय करायला लागले आमचे आया, एवढं मोठं सांडगं झालं,
बोला.
आत्या पाणी, आत्या पाणी, पाणी,
भारी भारी मस्त मस्त.
मग काय करायचं आता?
हा हम्म थांबा तिथे पाणी.
पाणी.
आईनं तवर झाडू बिडू आणलाय लगेचच पुसायला. इकडे ये, अशी इकडे ये, इकडे ये. तर आता ह्याला सांग आता सांडगं कसं झालंय ते आमचं कमेंट करून सांगा म्हणा.
अगं मी थकली.
आमचं सांडगं कसं झालं कमेंट करून सांगा.
हा
आणि आणि माझं पण, माझ्या पण ताटातलं कसं झालं सांगा, ते पण सांगा.
उद्या अजून सालपापड्या घालायच्या त्या. सांगा.
हा आणि आता उद्या सालपापड्या घालायच्यात, कुरड्या घालायच्यात, गहू बिहू घातले.
आणि गरम झालं शेवाल्या तुझं.
उन्हात उभं राहिली होती. तर चला असंच उन्हाळ्याचं सामान करणार आहे, बघत राहा व्हिडिओ आमचा, छान छान कमेंट करत जावा.
अगं मी दिसत नाही.
हो पोरगी ओलं सांडवं खायला लागली आता, हिला काय हाय का? अगे पोरे
वाढ की.
बाजूला त्यामुळे मला काय टेन्शन नाही.
हो हिला टेस्ट चांगली लागली त्यामुळे सांडगा एक नंबर झालेला आहे बघा.
हा झालाय.
उंडगी सांडगं खाते.
तर चला, असेच हसत मजिक राहणार आहे आमची चेष्टा मस्करी म्हणायचं होतं मला. हां, चेष्टा मस्करी असंच राहणार आहे, गमती जमती. जर व्हिडिओ आमचे आवडत असतील, बघायचे असेल तर नक्की नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला, बाय बाय.